अजंग येथील दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये गुरुचरित्र पारायण सप्ताह घेण्यात आला. यावेळी विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले होते. केंद्राच्या वास्तूवर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. मार्गशीर्ष महिन्यात शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला दत्त जयंती साजरी करण्यात येते. भगवान दत्तात्रय, ब्रह्मा, विष्णू, महेश या तिन्ही देवतांचे अवतार मानले जातात. मार्गशीर्ष पौर्णिमेला प्रदोष काळात दत्तात्रय भगवान यांची पूजा केली जाते. पारायण समाप्तीप्रसंगी केंद्रात महाप्रसादाचे भाविकांना वाटप करण्यात आले. कार्यक्रमास सेवेकरी भूषण बागुल, हरी बच्छाव, ग्रामपंचायत सदस्य गोकुळ सूर्यवंशी, पुष्पराज बागडे, भरत अंदुरे, नामदेव अहिरे, पत्रकार बाळासाहेब अहिरे, सुनील अहिरे, गोकुळ पवार, सरपंच ज्ञानदेव पवार, उपसरपंच योगेश बच्छाव आदींसह ज्येष्ठ नागरिक, महिला, ग्रामस्थ उपस्थित होते.
अजंगावच्या परंपरेनुसार श्री दत्त जयंती निमित्त श्री स्वामी समर्थ केंद्रात पारायण बसलेले होते. जवळजवळ तीस ते पस्तीस महिला आणि दहा पाच पुरुष, दहा एक पुरुष इथं पारायणासाठी बसलेले होते. त्यांनी परंपरेनुसार यथोचित असे पारायण केलेलं आहे आणि त्या पारायणाची आज सांगता होत आहे. या सांगतानिमित्त महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे आणि ह्या महाप्रसादाचं आयोजन जे आहे ते आमचा भूषण सुरेश बागुल यांनी संपूर्ण खर्चाचं नियोजन केलेलं आहे आणि त्यानिमित्ताने इथं अजंग वडेल आणि परिसरातील स्वामी समर्थ भक्तांसाठी इथं महाप्रसाद दिला जात आहे. तरी कृपया सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा आणि भूषण सुरेश बागुल यांना श्री स्वामी समर्थ त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना.
दत्ता दिगंबराया ओ स्वामी मला भेट द्यावो. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. यज्ञ यागांचे प्रशिक्षण मिळाले, माऊलींनी संस्कारांनी मन हो सजवले. यज्ञ यागांचे प्रशिक्षण मिळाले, माऊलींनी संस्कारांनी मन हो सजवले. हो माऊलींमुळे विविध कलांची निर्मिती झाली. हो.